नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. विष्णुसहस्त्रनाम ऐकल्याने आपल्या घरामध्ये काय चमत्कार होतात. आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखलं जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विष्णूंचा संचालक म्हणून मानलं जातं आणि भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे सुखी होत असते आणि आपले संगोपन करणारे भगवान विष्णू यांची आपण पूजा सेवा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप आपल्या आयुष्यामध्ये सोपं होत असते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असं मानलं जाते की विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने त्यांचे प्रत्येक कार्य पूर्णता होत असते. लाखो दुःख दूर होतात, संकट दूर होतात, परंतु विष्णू सहस्त्रनामाने पठण करणे हे अनेक नियम देखील आहेत आणि ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजे आपण, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होणार आहे, ते आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. तर विष्णुसहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे, ज्यांचा शब्द न शब्द अर्थ भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा आहे. विष्णुसहस्त्रनाम हे एक संस्कृत विद्वान ऋषीव्यास यांनी लिहिलेल्या महाभारतांचा एक भाग आहे. आणि विष्णुसहस्त्रनाम पठण ज्यावेळेस तुम्ही करता तुमच्या सोयीनुसार केव्हाही तुम्ही नियमितपणे हे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी वाचणे हे अतिशय किंवा ऐकणे अतिशय उत्तम आहे असं मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये आपल्या विष्णू सहस्त्रनामाचे पठण हे अवश्य झालंच पाहिजे आणि हे करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाच्या वेळी वेळ निवडावी आणि भगवान विष्णूला माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करावे आणि सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहत असते. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष हे नाहीसे होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये किती संकट दुःख जरी आली तरी बघा ते दूर पळतात आपल्यापासून. का? कारण की आपल्यावर आपल्या भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त झालेला असतो. आणि एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ जर केलं तर त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा हा नक्कीच दूर होतो आणि त्या व्यक्तीला किती आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सोबत भाग्य प्राप्त होत असतं. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त तुम्ही गुरुवारी करू शकता. असं केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने आपलं मन हे शांत राहतं आणि आपले लक्षही केंद्रित होते. भगवान विष्णूंच्या प्रत्येक नामाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढत जाते आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरीची कृपा लागते आणि सर्व कामे आपली सहज होतात. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने, भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्ताला अपार लाभ हे मिळत असतात.
विष्णुसहस्त्रनाम जपण्याचे काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्त्रनामाचा जप करण्यासाठी बघा प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांचा अंतर्भाव करणे. विश्वस्त नाम दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठण करू शकता किंवा मग तुम्ही पहाटेसुद्धा करू शकता ब्रह्ममुहूर्तावर. त्या दरम्यान बघा किंवा सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे शुभ मानले जाते. अधिक मासामध्ये विशेष फलदायी आहे हे स्तोत्र. हे स्तोत्र पठण केल्याने अधिक मासामध्ये याचे अनंत पटीने पुण्य मिळत असते. दर बुधवारी 4 वेळा विष्णुसहस्त्रनाम म्हटले तर सर्व मित्रांना बघा सद्गतीही मिळत असते. नियमित रोज 12 वेळा विष्णुसहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व लोक कीर्ती व मोक्ष प्राप्त होत असतो. म्हणजेच भुक्तिमुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 15,000 वेळा विष्णुसहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू या केल्याचे फळ मिळत असते. तर असेही डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे तुपाचा दिवा उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे आपण जर 12 पाठ केले, 12 एकादशीला केले तर साक्षात भगवान त्यांचे दर्शन होत असते. 40 दिवसांच्या रोज म्हणजे 12 वेळा नियमित पठण केल्याने अशक्य गोष्टी शक्य होतात. आणि बघा बाळकृष्णाला तुम्ही तुलसी अर्पण जर केले आपल्या म्हणजे तुमच्या मुलांकडनं तुम्ही रोज असं ऐकता विष्णुसहस्त्रनाम, बरोबर, तर असं मुलांकडनं तुम्ही म्हणून घेतलं विष्णुसहस्त्रनाम तर त्यांचेसुद्धा बघा उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होत असते. आणि तुळशीची पानेसुद्धा त्यांना चावून खायला द्यावीत, त्यांची बुद्धी मुलांची तेजस्वी होण्यास मदत होत असते. वास्तुदोष झाल्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर तुम्ही जर केलं तर याची सुरुवात बुधवारी करावी. तुपाचा दिवा किंवा उदबत्ती ही लावावीच. जर समजा बाहेरचा त्रास असेल किंवा संतानप्राप्तीचे काही अडचणी असतील, मंदगती मंद असेल कोणी, अशा व्यक्तींनासुद्धा रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ तुम्ही जरूर ऐकावेत. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा बघा कोणी म्हणजे व्याधीग्रस्त असतील नाही का, विष्णू सहस्त्रनामाच्या पठणानेच त्यांचे सर्व व्याधीसुद्धा नष्ट होऊन जातात. शरीराभोवती एक सुरक्षा कवच ही उभी राहत असते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पाठ करतो त्यांचे सर्व अहित नाहीसे होतात व जो कोणी आपल्याला बघा छळत असेल किंवा काही त्रास देत असेल तर सर्व गोष्टींचा हा परिहार होत असतो. विष्णू सहस्त्रनामामध्ये एवढी ताकद आहे. तर बघा कोणत्याही प्रकारचे तुम्ही अनुष्ठान करायचे जर असेल विष्णू सहस्त्रनामाचं, त्यासाठी तुम्ही रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक आहे. परंतु जर ते शक्य नसेल तर त्यांच्याऐवजी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाच्या आधी किंवा शेवटी तुम्ही 3 वेळा ओम नमः शिवाय किंवा 3 वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. कारण की बघा शिवालयामध्ये सुद्धा बसून रोज तुम्ही जर सहस्त्रनामाचे असे विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करत असाल त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचं फळ प्राप्त होत असतं आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होत असतो. असे विष्णू यांच्या अच्युत आनंद गोविंद या 3 नावाने कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो.
आणि कुठल्याही कामासाठी घरातून जर तुम्ही बाहेर पडायचे असेल तुम्हाला तर त्यावेळेस फक्त उंबरठा बाहेर तुम्हाला उजवे पाऊल हे ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यायचे आहे. आपले प्रत्येक कार्य सिद्धीस जाते. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होत असतात आणि पैसे कमवण्याचा मार्गसुद्धा आपला मोकळा होतो. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहते. घरामध्ये लहान मुले असतात आपल्या घरामध्ये, मग त्यांच्यासुद्धा कानावर पडतात नाही का स्तोत्र मंत्र एखादे आपण ज्यावेळेस श्रवण करतो किंवा पठण करतो, त्यामुळे तुम्ही बघा तुमच्या घरामध्ये शक्यतो दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ विष्णुसहस्त्रनाम हे तुम्ही जरूर श्रवण करावं किंवा पठण करावं, तर त्याचासुद्धा अनुभव तुम्हाला लवकरच येईल. आता आपण जाणून घेऊया की विष्णुसहस्त्रनाम हे स्तोत्र आहे, तर ते पठणाने ज्यावेळेस आपण पठण करतो त्यावेळेस फायदे काय होतात. धार्मिक लाभ आपल्या घरामध्ये होत असतात, एक पवित्र वातावरण निर्माण होत असते, वास्तुदोष, पितृदोष, गृहबाधा यापासून मुक्ती मिळते, मानसिक लाभ, मन शांत राहते, एकाग्रता वाढते, चिंतेपासून आणि निराशापासून आपल्याला आराम मिळतो आणि आध्यात्मिक लाभ, भगवंतांची कृपा सतत आपल्यावर राहत असते आणि आपले कौटुंबिक वातावरणसुद्धा घरामध्ये एक चांगलं राहतं, सकारात्मकता पूर्ण राहते आपल्या घरामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये बघा शांती, सुख, समृद्धी ही नांदत असते. आपलं आरोग्य चांगलं राहतं. आपल्याला काही अडचणी असतील, आर्थिक समस्या, संतानप्राप्तीच्या अडचणी, घरात सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तर ते सुद्धा वाद आपले मिटतात, कारण आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी ही निर्माण होते विष्णुसहस्त्रनाम आपण ज्यावेळेस पठण करतो त्यावेळेस. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे, खूप लाभदायक आहे. विष्णू सहस्त्रनामाचे बघा आणखीन फायदे व रहस्य, मानसिक शांती व ध्यानासाठी सुद्धा प्रभावी विष्णुसहस्त्रनाम आहे. कारण की प्रत्येक नाव आपण ज्यावेळेस उच्चारतो तर दोन्ही म्हणजे कंपन असे निर्माण होतात. ही कंपने म्हणजे मेंदूच्या शांत अवस्थेला पोहोचवतात आणि आपलं जे मेडिटेशन असतं, योग साधना यासाठी उत्कृष्ट पूरक असते. ज्यावेळेस आपण बघा तुपाचं किंवा तिळाचं असं हवन करतो विष्णुसहस्त्रनाम पठण करून ना, तर त्यावेळेससुद्धा बघा आपल्या घरातील जी काही नकारात्मकता ऊर्जा असते ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये समजा कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांनासुद्धा बघा रोगप्रतिकारशक्ती त्यांची वाढते आणि आपल्या धंदा नोकरीमध्ये सुद्धा यश हे प्राप्त होत असते. आणि गुरुवारी तुम्ही जर नियमित वाचन असं केलं तर नक्कीच लक्ष्मी मातेची सुद्धा आपल्यावर कृपा ही प्राप्त होत असते आणि ही प्रसन्न होते आपल्यावर आणि आपल्या घरामध्ये एक शांतता निर्माण होते वातावरण. तर ज्यावेळेस आपण बघा विष्णुसहस्त्रनाम हे पठण करतो त्यावेळेस आपल्याला अनुभव हा येतोच. तर काय होतं बघा, आपलं ज्यावेळेस आपण डोळे बंद करतो त्यावेळेस आपल्याला डोळ्याभोवती एक असा प्रकाश जाणवतो आणि आपल्या शरीराच्या भोवती एक थंड आणि उष्ण लहरी जप करताना म्हणजे अशा जाणवतात, डोळ्यातून अश्रू आपले येतात. हे शुद्ध अंतःकरणाची लक्षणे आहेत आणि आपल्या स्वप्नामध्ये सुद्धा भगवंताचे दर्शन होते. विष्णुसहस्त्रनाम हे अतिशय आध्यात्मिक शास्त्र. विष्णुसहस्त्रनाम हे केवळ एक स्तोत्र नसून अग्निमंत्र.
तंत्रज्ञान, योग व वेद याचा एक अद्वितीय सहयोग आहे. यामध्ये हजारो वर्षांपासूनच संचित ज्ञान दडलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नियमितपणे दररोज न चुकता विष्णुसहस्त्रनाम हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल, अवघड जाते वाचन करायला, तर तुम्ही फक्त श्रवण जरी केलं तरी चालणार आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.